रानात ते ऊस तोडलेला आहे, ते ऊसाचे ते सऱ्या मोडायच्या, ते ऊस फोडलेला ट्रॅक्टर आलाय तेवढं. मी आता काय करतो, रानात जातो, ते काय ट्रॅक्टर ऊस फोडून मला ते मो- मोबाईल आणि ते गॉगल ती दे आणि गाडी चावी दे.
ठीक आहे.
हा, मी येतो जाऊन.
किती वेळ लागणार आहे?
अं, तरी मला एक दोन तास लागतील.
काय नाही, सावकाश आलं तरी चालेल.
आणि तू काय कर, खाल्ल्या रानात जा आणि ते मोटर चालू करून ये.
हा दादा, मी देव खालच्यावर चाललेलो पाणी.
हा, मग मी जाऊ का आता?
हा हा हा, ते मका तर लय उपाळले अरे, कशी काढायची?
हा, चल. मग त्याचं पाणी काढून द्यावं लागेल ना काहीतरी करून आपल्याला तिथलं.
बरं बघा तुम्ही करतो मग काहीतरी करतो.
हा. हा, ते काय कर, ते काढून दे खालचं त- बांध फोडून पाणी काढून दे खाली.
हा हा हा, चालतो मी.
मी जातो तो वर. मी येतो वर.
हा, मी जातो खालच्या रानामध्ये.
हा.
तू गाडी घेऊन चालला होय?
हा, गाडी नेतो.
हा, मी वर चालतो, मी जातो पायी पायी मग. चला वहिनी, मी येतो तिकडून.
बसा की.
चला वहिनी.
हं. किती खराब झाले तुम्ही भाऊजी.
वहिनी, हे काय?
खात नाही, पित नाही, काय नाही.
मग आता खातोच जाईल अशी.
आमचा एवढा जीव आहे तुमच्यावर, तुमचं लक्षच नाही आमच्याकडे.
तर वहिनी, हे काय मला म्हणते?
अहो, असं काय करताय दा- भाऊजी? ऐका ना, तुम्ही बघितलं ना?
वहिनी, वहिनी,
ऐका, मी काय म्हणते ऐका ना तुम्ही.
वहिनी, हात सोडा ना तुम्ही, बोला ना.
अहो, काय झालं आता? मी हात पकडला तर काय होते?
हो. अहो वहिनी, तुम्ही माझ्या आईसारखे आहे.
आहे का आता?
आई गेला तरी तुमचा आधार दिला.
मग त्यात आता काय हे झालं बरं?
हा, मग मला रानात जायचंय ना.
मी काय म्हणते ऐका, तुम्ही माझं ऐकून तरी घेत नाही.
बरं बोला बोला तुम्ही काय म्हणता?
तुम्हाला माहिती, तुमचे भाऊ सारखे बाहेर बाहेरच असते, अजिबात मला वेळ देत नाही.
हा, आता काम आहे त्याच्या मागं ते असं.
ऐका ना भाऊजी, मला तुम्ही लय आवडता.
वहिनी, हे चुकीचं करताय तुम्ही.
भाऊजी, ऐका ना, समजून घ्या तुम्ही. मी मी कुणाला कळू देणार नाही.
माफ करा वहिनी, मला वहिनी वहिनी मला माफ करा. मी मी तुम्हाला माझ्या आईच्या जागेवर मानतो आणि सॉरी, जातो मी.
भाऊजी, ऐका ना भाऊजी, ऐका ना भाऊजी.
नाही नाही वहिनी, नाही वहिनी, नाही वहिनी, सोडा सोडा वहिनी, वहिनी वहिनी प्लीज प्लीज.
भाऊजी, ऐका ना. भाऊजी, ऐका ना, मी नाही तुमच्या भावाला काही कळू देणार नाही.
नाही नाही वहिनी, नाही वहिनी, मला माफ करा.
मला सांग. हो, ऐका ना भाऊजी, असं काय करताय?
वहिनी, मला माफ करा, माफ करा वहिनी मला, पाया पडतो मी तुमच्या. मी चाललो.
अहो भाऊजी.
आई मानली तिनेच आपला संशय घेतला. चालेल बाबा, जावा का नाही जावा, इतकी वाईट परिस्थिती आहे. या बाईला आपण इतके दिवस आई मानली, आईच्या जागेवर मानली, तिनेच आपल्याला सहारा ठेवा, आपल्यावर नजर ठेवा. एवढं अवघड झालं.
काय हो दादा, लय निवांत.
काय नाही यार, पाणी
हा, पाऊस आता झालंय वातावरण.
गवताला पण द्यावं लागतं पाणी.
हा, उघडलाय पाऊस. काय विचार तुमचा?
काय नाही, असंच जर होतो माझं असं झालंय, बाई जाती भरला विश्वास उडून गेलाय बाई पूर्ण.
का बरं बाईचा एवढा तिरस्कार का करताय तुम्ही?
नाही, हे काय आता सांगण्याजोगं नाही. तुम्हाला ते कसं सांगा,
अहो दादा, तुमच्या बहिणीसारखी आहे ना मी. सांगा, काय प्रॉब्लेम असले तर सॉल्व्ह होऊ शकतेत ना.
तुम्हाला तुम्हाला बहीण मानली म्हणतो, ताई ताईच म्हणतो मी तुला.
हा मग.
अरे ज्या वहिनीला लग्न झाल्यापासून आईच्या जागेवर मानली, आईच मानत होतो.
हम्म. हो हो, मोठी बहीण म्हणजे आईसारखी.
हम्म वहिनी वहिनी वहिनी
वहिनी वहिनी, सॉरी वहिनी.
तिने आज माझ्यावर नको तो अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यातून वाचून जीव सोडून मी कसं तरी पळून आलो. आता दादाला कोणत्या तोंडाने सांगावा हे सुद्धा मला झाले.
हो.
म्हणजे
पण आता दादा पण तुम्ही सांगितलेलं पटन का?
तेच तर त्याच विचारात आहे ना, मग मी तोच विचार करतो किंवा काय करायचं आणि काय नाही.
दादांना पण पटन का तुम्ही सांगितलेलं?
त्याच तोच प्रॉब्लेम आहे. मग दादाला सांगावा तर दादाला खरं वाटतंय की नाही, किंवा दादा माझ्या परत काय आरोप घेतोय त्याची सुद्धा मला भीती वाटायला लागली, काय करायचं आणि काय नाही.
हा ना. पण वहिनीनेच नको होतं हो असं करायला.
त्याच्यामुळं म्हणजे असं बाई जातीवरला विश्वासच नाही राहिला माझ्यावर.
सगळ्यासारख्या नसतात दादा.
तर काय माझा तर कोणाचा भरोसाच नाही राहिला.
सगळ्यासारख्या नसतात बाया असं.
असं झालंय की लग्न करावा की नाही करावा ते सुद्धा झालंय मला असं.
नाही बाई, ते अवघड आहे.
जा तुम्ही पैसे घेऊन, मला पाणी न्यायचंय.
नका लय टेन्शन घेऊ, बरोबर होईल. बोला तुमच्या दादांना काय बोलताय माझं.
आणि आता पाहू ना घरी गेल्यानंतर काय होईल ते होईल, माझं नशीब माझ्या बरोबर.
हा हा.
तर भाऊजी संग अशी वागले, भाऊजी त्यांना सांगणार तर नाही ना? सांगितल्याने मला घराच्या बाहेर काढतील. हा, त्यांनी भाऊजीला सांगायच्या आधी मीच ह्यांना सांगते. येतच असतील ते, एवढ्या वेळ झाली त्यांची. मी नाटक करते आता.
सीमा, अरे काय झालं रडायला? काय झालं? अरे काय झालं काय सांग ना तू रडायला काय रडती?
भाऊजी,
काय झालं भाऊजी?
भाऊजीने माझ्या अंगावर हात टाकला.
खरंच खरं सांगते का तू? आणि त्याची ही हिंमत झाली का अशी करायची?
मी तुम्हाला लय दिवसापासून सांगणार होते हो.
अरे पण मला विश्वास नव्हता ना, मला वाटलं ना नाही खोटं असणार आहे.
मी तुम्हाला सांगणार होते, मला वाईट नजरेने बघतात. तुम्ही घरात नसले ना,
थांब येऊ दे त्याच्याकडे, पाहतोच मी त्याच्याकडे. आता आता कुठे गेलाय तो?
तुम्ही घरात नसले की ते मला काय बी बोलते, तो कुठं पण हात लावते.
आणि आता गेला कुठं तो?
मला नाही माहिती कुठे गेले.
येऊ दे त्याला आता, त्याला ना असा हाणतो ना.
आणतो नाही, एक तर ते या घरात राहते, नाही तर मी या घरात राहते. मी राहणार नाही, मी जाते माझ्या घरी.
नाही नाही येऊ दे येऊ दे त्याला, ते आल्या पाहतो मी त्याला. त्याला चांगला असा खडसूनच विचारतो आज त्याला, नाही तर घराबाहेर हाकून देऊ त्याला, राहू दे आपलं.
मी नाही मी नाही राहू शकत या घरात. एक तर ते नाही तर
काय चाललंय ही? काय म्हणते ही?
दादा सांगायचं
अगं तुझं ऐकून राहिलं, ही काय म्हणते ही? तू डायरेक्ट अंगावर हात टाकला तिच्या. तुला समजायला पाहिजे ना काय असं हे दाखवते बघ. भावजय म्हणजे तू आईच्या ठिकाणी आहे तुझी.
तसं काहीच नाही केलं दादा मी, खरंच शपथ काही नाही केलं.
काय नाही ती खोटं बोलते का? रडत एवढं म्हणजे काय एवढं म्हणून रडते का ती?
वहिनी खरं सांगा ना वहिनी.
खरं काय, सांगितले मी.
खोटं सांगते का ती?
अहो वहिनी खरंच सांगा, मी खरंच.
तुझ्या एवढा जीव टाकला, एवढा विश्वास ठेवला, तो असा विश्वासाचा हे परिणाम केला का? चल निघ इथं, अजिबात थांबू नको घराच्या बाहेर. चल निघ. आई बापाच्या मागे हे पांग फेडा ठेवले का तुला? चल थांबू नका अजिबात इथं. आता आहे ना तुला रडू नको, रडू नको, बस आता दिला त्याला घराच्या बाहेर हाकून बस. हा चल, मी आता येतो रानातून जाऊन, तू थांब इथं बस.
आले होते मोठे मला नकार द्यायला. आता का काटा काढला. माझ्या नादी लागायचं नाही. मला नाही म्हणते का. लय दिवसांनी आला तुम्ही.
बदल्या दिवसानं बोलले म्हणलं यायला भाग पडलं ना मला.
अहो तू माझा धीर नव्हता का मध्ये लुडबुड लुडबुड करायला?
मग आता कुठे आहे?
तिला हाकलून त्याला.
हे बरं झालं, एक चांगलं काम झालं, रान मोकळं झाले. काय हं?
नाहीतर काय. आणि तो माझा नवरा तसला नुसता खाऊ खाऊ फुगलाय, काय कामाचा नाही.
मग तेच मला म्हणायचं, मग नाही आता कुठे गेलाय कुठं?
काय माहित कुठे गेलाय मारायला, जाऊ दे तिकडं. तुम्हाला काय करायचंय आता? आपल्या नाही गेलाय तो, आता काही येणार नाही.
हाय म्हणून बोललो मी.
मला म्हणलंय दोन चार तास लागा.
हे सगळ्यात उत्तम गोष्ट झाली. म्हणजे असं बोलायचं ना आधी, म्हणजे आता किती दिवस झाले असं कुठं असतं काय?
हा ना, वेळच नाही. मी म्हटलं ना धीर असायचं कधी, धीराला दिले हाकलून. आता आता काही टेन्शन नाही. आता मी जेव्हा फोन कराल ना तेव्हा यायचं.
बरं झालं, बरं झालं, पण टाईम टेबल बघून, नाही तर माणसं हा नाही सहज बी बोलायचं नाही.
हं? मग मी असं असं बोलवून काय मी नाही.
हं? आपल्या माणसात असलं ना ते मी ते असं तू तसा तरी म्हणायचं. आपल्या इकडे आलं तर चालेल, काय आपल्याला घेणं नाही.
हां चालतं.
हं? बरं झालं कोण नाही आता, बरं झालं दार लावलेलं आहे. आता कोण नाही येणार, दोन तास तरी येत नाही म्हणलं अडचणच नाही. बरं झालं की अगं असं असंच पाहिजे.
<laughs> मग तुम्हाला आठवण येत होती का नाही माझी?
हं, अजून कायच आता काय सांगायचंय, पण आता मला करता येईना फोन, तू तिकडून आल्याशिवाय मी स्वतः करा तर लगेच डोळ्यावर येते, कळून चुकते लोकाला.
हां, मी तर एवढं हळूच म्हणजे नाही का धीराला हाकलून दिलं ना तेव्हा मला फोन लावता आला कुठं.
बरं झालं ते सांगतो ना, फोन पुढून आल्याशिवाय
हां,
काय चाललंय, काय चाललंय काही? हा आणि ही कोण आहे?
हे आमच्या माहेरकडचे पाहुणे.
माहेरकडचे नाही असे घरात बसून मी मला बाहेर लावून दिलं, ह्यो घरात इथं शेजारी बसून घेतला ना.
नाही ते आले होते, मी त्यांना त्यांना चहा चहा पाणी
नाही नाही काय नाही नाही ही चल निघ रे. तुझं काय काम आहे इथं?
नाही हो, नाही तसं.
चल निघ, थांबू नका अजिबात इथं. ही काय भानगड ही?
चहा पाणी करायला आणलं होतं.
दरवाजा लावून
आवाज ते कुत्रे येतं ना घरात म्हणून दरवाजा लावला होता.
म्हणजे कुत्र्यासाठी दरवाजा लावला आणि हे मोठं कुत्रं इथं ठेवलं.
अहो तसं नाही, पाहुणे येते आमच्या गावात.
पाहुणे नाही चालत निघ. काय चाललंय हे तुझा सारा राडा?
ऐका ना माझं, ऐका ना.
माझ्या भावाला खोटं फसवलं तर फसवलं. अरे बाईचा तर विश्वास तरी ठेवायचा.
नाही अहो, ऐकून घ्या ना माझं,
बाईच्या म्हणते ते छत्तीस नखरे आणखी तसे तुझे नखरे आहेत.
ऐकून तर घ्या माझं. तसं काय नाही, तसं काय नाही.
काय ऐकून घ्यायचं?
तुम्ही तुमचं काहीतरी गैरसमज झालाय.
गैरसमज? अरे मी माझ्या भावाला इतकं जीव लावत होतो, त्याच्यावर सुद्धा मी गैरविश्वास दाखवला तुझ्यामुळं. अजिबात तो इथे थांबायचं नाही बाय माझ्यापाशी.
ऐकून घ्या ना माझं,
काही ऐकायचं नाही मला, तुझं तोंड सुद्धा दाखवायचं नाही. तो चुकलं नाही, तू माझ्या आयुष्यातली मोठी चूक केली.
चुकलंय माझं, तुमच्या पाया पडते मला.
अजिबात नाही, पाया सुद्धा नाही पडत माझ्या. चल तर थांबू नका अजिबात, चल निघ इथून.
ऐका ना, ऐका ना, मी नाही जाणार कुठं, मी नाही
अजिबात नाही, चल चल निघ. नाही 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 अजिबात नाही, चल.
नाही नाही नाही, माझ्या घराच्या बाहेर जायचं. चल.
नका ना काढू.
नाही नाही, चल घराच्या बाहेर हो. सोन्यासारख्या भावाला मी घराच्या बाहेर काढला, हिला हिचं तोंड सुद्धा पाहणार नाही मी. हिला घरात नाही गेलं, तुला मी सांगितलं होतं, थांबायला, मला तोंड सुद्धा दाखवायचं ठीक.
ऐका ना, नाही, मी कुठे जाणार सांग, मी तुमच्या पाया पडते.
नाही नाही नाही, मला तो होता ना कोण त्याच्या संग जायचं, मला सांगायचं नाही.
नाही ना, मी कुठे जाणार नाही.
नाही नाही, मग मी ना सरी गप्पा बरं हाणायचं मग आता त्याची उठ उठ उठ, अजिबात नाही, चल उठ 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 उठ.
मला नका ना, मला तिकडे नका ना, मी कुठे जाणार?
नाही नाही, अजिबात नाही, मला सांगायचं उठून जायचं.
मी नाही जाणार कुठे.
नाही नाही, ऐकायचं नाही, चल निघ इथून, आता हाणीन मी, निघ इथून.
ऐका ना. अरे, मी कुठे जाऊ?
रागाच्या भरात मी काही करेन, निघ इथून, अजिबात थांबू उठ.
मला मारून टाका पण मी नाही जाणार.
नाही, अजिबात नाही, त्या टायमाला नाही सुचलं तुला मारून, अजिबात नाही, पाय धरायचे नाही ती.
तुमच्या पाया पडते.
चल निघ इथून, निघ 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 इथून, चल निघ, थांबू नका अजिबात, चल निघ.
ऐका.
आता मला बाबाला बघायला जावं लागणार, कुठं आता सापडतोय काय माहिती.
जीवच देते. माझं जगून काय फायदा नाही.
कोण बाई गड्या बसली?
सोन्यासारख्या दिराला घराच्या बाहेर काढलं, नवऱ्याला फसवलं.
अगं बाई, गीता नंदाबाई दिसती. अहो का हो, काय झालं रडत बसल्या तुम्ही? काय झालं हो?
मला नाही जगायचं, मी मरणार आहे आता.
का हो, काय झालं?
सोन्यासारख्या नवऱ्याला फसवलं मी. माझ्या दिरावर आळ घेतलं, त्यांनी त्यांना घराच्या बाहेर काढलं.
अरे
माझं जगून काही फायदा नाही. मी
नका आता करू,
अहो, चुकले मी, मी खरंच चुकले हो, मी वाईट वागले त्यांच्याशी. नाही ते
जाऊ द्या. तुमच्या नवऱ्याला सांगते मी समजून, मी सांगते समजून, ऐकते ती ह्या वेळेस एवढ्या वेळेस ऐकते, पण तुम्ही बी अशा नसत्या चुका करायच्या हो.
नाही हो, मी चुकले. अहो, त्यांनी समजून घेण्यासारखी चूक नाही केली हो मी. लय घोर मोठी चूक केली.
जाऊ द्या, घेत्यान समजून, घेत्यान घेत्यान, मी सांगते त्यांना, घेत्यान समजून.
नाही, माझी लायकी नाही त्या घरात जायची.
नाही हो, आपला सोन्यासारखा संसार, लेकर उघड्यावर टाकून जाणार का तुम्ही?
कुठल्या तोंडाने जाऊ, कुठल्या तोंडाने जाऊ मी सांगा ना तिकडे.
जाऊ द्या, होत असतात माणसांकडून चुका, घेत्यान समजून, घेत्यान घेत्यान, नका रडू, घेत्यान समजून. चला मी सांगते त्यांना.
नको ते तुम्हाला मी बोलते.
नाही बोलायचे, नाही बोलले तर बोलले, मी घेते त्यांचे बोलणे. चला तुम्ही माझं एवढ्या वेळेस ऐका, माझं ऐका तुम्ही.
ऐकतील का ते? ते ऐकतील का?
ऐकते ऐकते ऐकते, मी सांगते त्यांना.
पाऊस येईन आता. एवढ्या गोण्या राहिल्या नाही किती आता शिव बांध.
अरे आके,
भया दादा काय रे?
अरे बार काय आलता का इकडं?
का?
काय झालं, बायकोच्या नादीला भांडणं करून त्याला मी घरातून हाकून दिला. हाकून.
अरे बायकोच ऐकून कुठं हाकून दे, लाज वाटाय पाहिजे ना, आपला बारका भाऊ आहे तो.
अरे झाली झाली चुकी माझ्याकडून, झाली चुकी माझ्याकडून.
हा त्याचं व्हायचंय जायचंय अजून.
ते कुठे गेला तपासणार, चार दिवस झाले तो घरात नाही.
बाय माझ्याकडे तर नाही आला, चार दिवस झाले काय गेलेला.
चार दिवस झाले भांडणं का त्याला हाकून दिलेला मी.
बाया माझ्याकडे नाही आलेला.
त्याला आपल्याला बघायला जावं लागणार. तुला अंदाज कुठं असेल बरं देऊ?
आता बाई मी तरी काय सांगू कुठं असं, मग माझ्याकडे आला असता तर मग मी नसतं जाऊन दिला त्याला.
तुला फोन पिन काय केलता का? फोन पिन केलता काय तुला?
नाही फोन नाही काय नाही बाई मला.
चल बरं उरक, आपण बघून येऊ बरं त्याला कुठंतरी. त्या कोणा ठेवायच्यात कुठं त्या?
नाही काय नाही, राहू दे मरू दे बाबा. चल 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 चल.
चल उरक मग.
काय बाबा तुम्ही एक डोक्याला शिंग करून ठेवीत हा.
होय चला पटापटा कामाला हात लावा. गोणे घ्या घ्या घे गोणे. तू काय काल कामाला आलाय, नीट काम करीत नाही काय नाही.
ए चल बाबा. मालक येतो ना कोण्या लय गरीब
हा समजता का नाही? उचल गोणी इकडे ठेव
कोण्या चाललाय मालक सगळा कांदा चाललाय सगळा मालक.
आणि भर पटापटा. हलगजरीपणा करतो कामाला, कुचारपणा सगळा. भरा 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 पटापटा, पाऊस येईन.
कांदा तुमच्या तुमचे धर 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 कॅरेट घे, धरा कॅरेट धरा.
सडका आला त्या सडका बघ.
ही मालका माहीत झालाय कांदा
काम करीत नाही तर तुम्ही, तुम्हाला पैसे द्यायला नाही पाहिजे. हा
आखे चल बरं आपण बघू इथं कामाला माणसं दिसत आहे का इथं? बघ बरं दिसतोय.
अरे देवा देवा तिथं काम करतोय, इकडे ये बावड्या इकडे.
करताय ते.
काय करतो तू इथं?
मी मी तर कामाला आहे.
चल आपल्या घरी चल, आपल्याला घरी चल.
नाही, मला नाही दादा घरी.
अरे चल, त्याने माझ्या
नको नको
अरे येड्यावानी नको
चुकी झाली माझ्याकडून.
अजिबात.
करू, येड्यावानी नको करू, चल आपल्या घरी.
तो आखीला आणलाय मी त्यासाठी.
अरे तरी तुला काय माहितीच नाही या भावानं काय त्यांनी काय
अरे पण फोन
अरे चुकलं
केलं काय
करा ना बाबा, मी आले असते ना मग.
माझ्याकडून, मी मोठा आहे तरी म्हणतो ना चुकलं.
हा चार पाच दिवस झालाय तू घरी नाही.
नको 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 नको.
अरे चुकलं, अरे बाईचे ऐकून मी चुकलं म्हणतोय ना मी तुला.
तुम्ही वहिनी तुम्ही सुखासुखी राहा बाबांनो. मी माझा मी आहे ना काम करून कुरं बी जगन काही करून.
नाही नाही आपलं चल चल.
अरे काम करायला एवढं घरदार
नको नको नको.
अरे एवढं
सोडून कुठं राहते तो इथं
मी तर
आपले यांचे तर काम करू, आपले तर उतारला नाही का मला सावकार.
काय? हा
ये ना
मी माझ्या भावाला घेऊन जातो, भाऊ आहे माझा दादा धाकटा.
बर बर, तुमचा भाऊ असेल तर घेऊन जा, नाही तर तो नाही नाही पैसे नाही घेतले
हा काय पैसे बिशे नाही घेतले यांनी? चल,
ये ना
पण कुचारपणा करतोय लय कामाचा.
काय
आता काम केलेलं नाही कधी,
पण हे ना
नाही अहो डोक्याला
घरी बसून
हा
टेन्शन
खाल्लेलं आहे.
जीव लावली तर मला मसले
आहे त्याच्या, जाऊ द्या करू द्या.
नाही नाही आपलं जीव नाही आपलं, चल आपलं आपला जीव आहे का?
सावकाराची. नको आखे नको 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 मला आहे ना.
अरे चल बाबा.
अरे नको दादा नको, मला खरंच घरी
नाही नाही काय, चल
बर बर जा,
यायची इच्छा नाही खरंच.
माझ्यासाठी माझ्यासाठी चल.
तुला घ्यायला आल्यात घरची लोक इथं तुझ्या.
अरे तुझ्यासाठी वन वन हिंडतो रे, पाणी सुद्धा प्यायला नाही माझी
मला आहे ना खरंच घरी यायची इच्छा नाही.
अरे आठ दिवस चार पाच दिवस झालं मी आज असं आठ घंटे हिंडतोय, असं पाणी सुद्धा पित नाही कुठं.
इथं. माझे तर उभ्या उभ्या आला, पाणी सुद्धा प्यायला थांबलं नाही रे, लय तुझं टेन्शन आलं त्याला.
ताई ताई ऐक ऐक माझा ऐक दोन मिनिटं.
अरे चुकलं म्हणतोय ना मी.
कोणच्या तोंडाने घरी येऊ रे? ज्या ज्या वहिनीला ज्या वहिनीला आई मानलं त्या वहिनीच माझ्या असा आरोप घेतला.
चल मी येते.
अरे मी हाकून दिलंय घराच्या बाहेर, तिला घरात सुद्धा नाही ठेवलं.
कोणच्या तोंडाने मी
मला कळलं ती
काय केलं तू असं?
अरे पण मला तिची चूक कळली ना, मग मला चूक कळली म्हणलं मी तिला घराच्या बाहेर हाकून
अरे तुला तो हाकून दिलाय खरं, पण आहे ना तिने जर जीवाचं बरं वाईट केलं तर तू दानाला जाशील.
मला तिचं तो मला तिचं तोंड सुद्धा नाही पाहिजे.
असं कुठं असतं का? चल आपण बघू.
नाही नाही, माझा भाऊ मला भेटला, मला बायकोची गरज बी नाही. चला चला,
हा मशीन आहे, जाशील दानाला.
माझ्यामुळे तुमच्या तुमच्या
चल बघ त्याला बी.
नाही नाही नाही, चल, नाही नाही,
प्रपंचाचं कशाला वाटोळ करता रे?
चल बाबा चल.
हो दे हो दे, काय
अहो ते गेलाय, तुम्ही तरी काम करा पटापटा.
चल बाबा
उचला गोण्या.
चल बाबा करतो करतो, चल चल चला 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 मांडा बाबा.
हा उचला. काय हे सगळे सारखे निघत आणि काय आहे कामाला?
नाही नाही नाही, अहो, पगार घेतो तुमचा काय मान्य.
हा म्हणूनच म्हणतोय.
सुख समाधानाने राहू. आम्हाला कोणाचं ते नाही नाही, याचं मी आता तुला सांगतो, कुठं तरी बघून लग्न करून देणार आणि आम्ही सुखाने राहणार.
अरे असं येड्यावाने नसतं करायचं दादा, तुला समजून घे. तू मोठा दाट आहे, मोठा दाट आहे. मी पाणी देते बाबा. बस कुठं गेली बाबा आता ती?
पण दादा आहे ना,
झाल्या रे चुकी, आता काय होतं तुला सांगतो, बायाच्या अंगी छत्तीस नखरा असेल, एक नखरा दाखवलं तरी माणूस बडबडत.
ऐकणार ती वहिनी कुठं लावली तू कुठं नाही. वहिनी लय लय जीव लावला वहिनीने मला.
घे पाणी घे. काय नाही, मला तिचं तोंड सुद्धा पाहायचं नाही मला तिचं.
आणि नको पण ती काय जीवाचं काही बरं वाटत वाईट करेल
आम्हाला तेच टेन्शन येते बाबा.
काही करू दे मला, काही करू दे मला, तिचं घेणं नाही देणं नाही तिचं.
एवढं सोपं नसतं. अरे वय लय चांगला स्वभाव आहे वहिनीचा.
एवढं आमच्या भावा भावाचं प्रेम होतं, त्यांनी त्याच्यात काड्या टाकल्या का नाही लगेच.
अरे पण वहिनी स्वभाव तसा लय चांगला आहे. गेला असेल भावनिक काय झालं त्यांच्याकडून झाल्या चुका काय
अरे पण कवर चुका, एकदा चुका झाली तुला सांगतो, तू गेल्याच्या नंतर दुसरा माणूस घरात पकडला मी. मग किती
ते नाही मला माहिती बाबा.
रे बाबा आता गबस गबस.
नाही नाही, मला तिचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. मी तुला नाही नाही, मला तिचं दारात सुद्धा नको
ये वहिनी इकडे ये.
ताई,
माझ्या,
अरे काय गबस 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 गबस.
अहो जीव द्यायला चालले होते, आम्ही आणलंय तिथून.
हा
मला तिचं तोंड सुद्धा पाहिजे ना, माझ्या दारात सुद्धा दिसली नाही पाहिजे ती.
अरे होते चुका सगळ्या.
नाही, मला तिचं ऐकायला चल अजिबात नाही, मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही.
मला माफ करा भाऊजी,
त्यांनी माफ केलं तर मी माफ करणार, मला तिला
नाही
हो दादा,
माफ करायचं सुद्धा नाही करत.
वहिनी तुम्ही
मला माफ करा.
घ्या समजून घ्या थोडं.
वर बसा वहिनी.
अहो कवर समजून घ्यायचं, बाबा भावाला असं केलं ना मग मी नसताना करा दुसरा माणूस.
चुकलं माझं.
आता नाही चुकी करणार त्या ना, आता नाही करणार. घ्या समजून.
कवर ही तिसरी चूक आहे.
अगं वहिनी अगं
मला त्यांनी माफ केल्याशिवाय मी माफ करणार नाही तुला.
दादा थांब दोन मिनिट.
ऐका ना भाऊजी,
वहिनी तुम्ही पाया पडा, हात मी हात जोडतो. तुम्ही माझ्या आईसारखे आहेत. लय प्रेम केलं, मग आईसारखं माझ्यावर प्रेम केलं, पण फक्त एवढी चुकी नव्हती करायला पाहिजे.
मग काय दिरा भाऊ जायचं ना आता.
चुकलं चुकलं माझं,
मी तुम्हाला माफ केलं वहिनी, वहिनी तुम्हाला माफ केलं.
त्याने माफ केलं म्हणून तरच मी माफ करेन नाही तर.
अरे एवढं कुठं चालतं का रे दादा येड्यासारखं?
अरे पण कवर किती ऐकायचं तिचं, प्रत्येक वेळेस मी तिच्या भावाला तोडून बोलायचो, तिचं ऐकून भावाला तोडून बोलायचं, कवर बोलणार सारखं सांग.
चुकलं ना माझं, चुकलं.
मग आता एवढं माणूस
परत असं होईन का तुझ्या?
नाही
नाही होणार,
आणि झालं तर बघ मग परत.
आणि दादा
नाही होणार.
नाही होणार.
खरंच मी पण आहे ना जीव दिला असता, फक्त एकटे ह्या मानलेल्या बहिणीमुळे वाचलो बरं का मी.
आता निव्वळ तुझ्यामुळे तुला सांगतो मी, जीव दिला असता माझ्या जीवाला आयुष्याचा गोर लागून राहिला असता.
बरं झालं बाई ताई तू
काय चाललंय तुमचं घरगुती? काय आरड्या ओरडा चाललाय तुमचा?
अहो काय सांगायचं, ह्या बाईने घरात आमच्या भावा भावात भांडणं लावून दिली. म्हणजे माझ्या त्यांनी हात टाकला असं चु खोटे आरोप घेतले आणि मी रानात जाताना ही दुसऱ्या माणसाला घेऊन घरात असं, म्हणजे कोणते गुण बघायचे मी?
चुकलं ना माझ्यावर.
चुका होतच असते, आता झालं गेलं.
अहो चुका होत्या मान्य आहे, किती चुका.
थांबा, तुम्हाला पश्चाताप होतोय ना? अरे एक गुन्हा देव सुद्धा माफ करतो, आणि आपण तर माणसं आहे.
दादा वहिनी
अहो पण माझा सोन्यासारखा आमचा जीव होता बाबा माझा.
ठीक आहे, झालं चुका आता आपण आता
उलट दादा मी होतो ते
पण आता त्याच्याकडून तुम्ही बांधून घ्यायचं. अशा चुका जर झाल्या तर मी घरात ठेवणार नाही.
नाही हो, मी खरंच कधीच असं करणार नाही.
आता तुम्ही मग वय वृद्ध माणसं आले म्हणून तुमचं मी आता ऐकतोय.
ऐकावा जरा. कसं आहे, चुका आहे आपल्याकडून पण होतेच ना चुका.
चुका होत्यात मान्य आहे, माणूस आहे शेवटी.
हा
पण तुम्ही दोघांनी समजून सांगा.
हे पहा हे पहा, घरात भांड्याला भांड लागतच, आवाज निघतोच. ह्या घटना काही घडणारच आहेत, त्या काही सोडून द्यायच्या आणि चांगल्या गोष्टी अंमलात आणायच्या.
अहो पण एकदा भांड्याला भांडं लागतं.
इथून पुढं सगळेजण चांगला प्रपंच करा.
आम्ही आता इथून पुढे सुखाने संसार करू.
हा, आणि अजिबात एकमेकावर संशय घेऊ नका. ही संशयाची सुई फार काळजाला भिडते. अनेक जणांचे प्रपंच निवायला गेलेत.
अहो एवढं सोन्यासारखं आमचं दोघं एक
लग्नात करू दादा माझं.
हा बघू ना आता तुला सांगतो का आता.
तुला कळत नाही का रे? तू
काय तू खरंच
बघा त्यांचं लग्नाचं.
नुसता गावात हिंडतो. हा, लग्नाचं बघ ना त्याच्या.
अरे लग्नाला त्या चाळायला काय याचं बघ लग्न तर
हा
नाही नाही आता काय करा तुम्ही, आपण आता सारे काय करू, एक मुलगी बघू. तुम्ही बी आता सर कुठेतरी मुलगी बघा एखादी, आपण याचं लग्न उरकून टाकू, म्हणजे दोघे जावा जावा सुखाने नांदत्यात.
माझी माझी बहीण आहे ना.
अहो अहो
हा आहे म्हणलं मग काय अडचण आहे?
नाही नाही बहीण नाही करायची आपण, दुसरं ते नाहीच माणूस बघायचं, बहीण नको.
अहो बहीण बघा, दिवाळीत टाका
पटत
अरे त्याला पटती म्हणलं तू कशाला हे
लग्न करून.
काय करायचं
जर त्याला आवडती म्हणल्यावर
करतो रे? हा,
मग?
टाका करून आणि काय.
मग करून टाका मग.
हा
दिवाळीत आता दिवाळीच्या लग्नात करून टाका.
आणि जरा घरात लक्ष दे, तू बी जरा लक्ष देत नाही त्या वहिनीकडनं अजिबात, मला कळालंय.
अरे झाल्या चुका म्हणलं ना मी, आता चुकलो मी.
हा, तू पण काय शाणा नाही, तुझ्याकडे बी लय चुका आहेत.
नाही, एकदम बरोबर बोलले.
हा, अजिबात बाय
चुकलं ना
बाय माणूस चुकत म्हणजे का चुकत?
माणसं जर चुकता ना गडी
गणेश.
अरे गाड्याने तेवढा जीव लावा लागतो, तोच नाही बघितल्यावर मग त्यांचं मन पांगणारच ना, उघडच
माणसापासून. हा,
नाही ना मग मी जे लावत होतो ना, नाही असं नव्हतं, मग कामाने कामाने मला सवडच होत नव्हती ना मग.
आहे. काय तर जीव लावणारा
ती काम मागं ठेव.
मग लग्न कशाला करायचं सवड नव्हती होत.
मग आता काम करणं गरजेचं आहे, मग आता खायचं काय मग?
अरे सगळं सांभाळावं लागतं.
तसं नाही दादा पाटील.
बायको केली म्हणजे जसं तिला म्हणजे साडी चोळी सगळं काय बघावं लागतं, बांगड्या फिंगड्या, तसंच आहे त्याला संसार म्हणते, त्याला जीव बी लावावा लागतो.
नाही चुक
अहो काही गोष्टी त्या माझ्या पशी पण बोलतात ना, तुम्ही पण थोडं लक्ष द्या ना.
चुकलं म्हणलं ना माझ्याकडून, झाल्या चुका माझ्याकडून.
मग आता चूक त्यांची बी आहे आणि तुझी बी आहे, नीटनेटका परपंच करा.
हा
हा,
आणि काही ला झालं ना ते वहिनींची चुकी नाही.
चल चल,
काही लागल्या काही गोष्टी भाऊजी या घेऊन, भाऊजी या घेऊन, दादा काही जाणीत नाही, मीच बघतो.
आणि वहिनी
माझं का मी बाहेरच बघायचो.
वहिनी तुमच्या बहिणीला ह्यो आवडतोय ना?
हा, माझी चुलत बहीण आवडते तिला.
हा, मग काय अडचण नाही, आपण एवढ्या आठवड्यात लग्न करून टाकू. आणि आता सगळेजण गुन्ह्या गोविंदांनी राहा बर का.
बरं आता साऱ्याला चहा बनव, चला
जाऊ द्या, माझं माझं धान्य
बर का ताई,
तोंड गोड कर साऱ्यांचं.
बसलेलं आहे.
हा
ताई तुम्ही जरा लक्ष ठेवा.
चला
हा ठेवीन ना.
हा, घरावर लक्ष ठेवा.
चहा ठेवा.
हा ठेव.
चला आता चहा घेऊ सारे, बसा.
आणि तायडीचे उपकार माना, त्याच्यामुळे आम्ही दोघं बी वाचलो दादा.
नाही आहे ना तिचे उपकार तर आपल्या पहिल्यापासून आहेत.
कर कर ग वहिनी, चहा कर.
आई बाबा गेले.
चला.
नाही चला आम्ही जातो आता.
ये ना
नाही नाही तसं
नाही नाही.
पाटील.
अहो तुम्ही गुढीत म्हणजे.
नाही नाही नाही, असं असतं.
अहो तसं नाही, लग्न जमायचं आपल्याला.
चला चला चला. मग लागणार कसं पाटील.